पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
आपण बाईट द्यायचा असतो त्यावेळेला गर्दी होते आणि जी कमांडो म्हणून असतात ते जाणीवपूर्वक कोपऱ्याने पत्रकारांना मारतात. परवा तर असं झालं तावडे साहेबांच्या ह्याच्यात, जीचा जो कॅमेरामन आहे आनंद, त्याला दोन कमांडोनी उचलून फेकलं, त्यांचा माईक सुद्धा तुटला, कॅमेराला सुद्धा सुरू असताना. म्हणजे हे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहे आणि पोलीस अधिकारी आंधळे का डोळे काय ते डोळे, तर ते ओळख असून सुद्धा पत्रकारांना ओळख देत नाही. पंकजाताईच्या कार्यक्रमामध्ये TV9च्या पत्रकारांना पंकजाताई बोलवत होत्या, त्या डोळे साहेबांनी अडवलं, पंकजाताईने हात करून बोलवल्यानंतर त्यांनी सोडलं.
ओके.
आणि या अगोदर डोळे साहेबांनी त्या पत्रकाराला हजारदा बाईट दिली असेल, पण अशा वेळेला अनदेखी करणे म्हणजे कुणाची इन्सल्ट आहे की लोकशाहीच्या चौथ्या खांबाची सुद्धा आपण या ठिकाणी निगा राखत नाही, ज्येष्ठ नागरिकांची निगा राखत नाही. तावडे साहेब आले असताना शाहू कॉलेजचा कार्यक्रम सुरू होता, त्या ठिकाणी हॉस्पिटलची लाईन आहे, दोन्हीकडून रस्ता बंद करून टाकला कार्यक्रम संपेपर्यंत. एक वृद्ध माणूस डोळ्याच्या डॉक्टर शहाना दाखवायला जात होता, तर त्या वृद्धाला घोडके नावाच्या ट्रॅफिक पोलिसने गाडीची चावी काढून घेतली आणि एक थापाडी थांबली. अमित पांडे नावाचा कार्यकर्ता त्यांना अडवायला गेला, कमांडोनी उचलून त्यांना पोलीस व्हॅनमध्ये टाकला अमित पांडेला. मी जात होतो, मी स्वतः अमित पांडेला त्या ठिकाणून घेऊन आलो. तो कमांडो मला काय म्हणतोय, ह्याला नीट समजावून सांगा, नाहीतर आम्ही ह्याला जिवंत सोडणार नाही.
गंभीर नाही, गंभीर.
बरोबर नाही ना सर हे?
आणि याला असे बसून नाही, आपण व्यवस्थित खुर्चीवर बसा.
सर
आपण बघा, तुम्ही एक मिनिट दीप, तुम्ही असेल कोणीही या ठिकाणी पत्रकार, काय ज्या कोणी गोष्टी मला फोन केला, मी ज्या ठिकाणी आहे मी त्या ठिकाणी बोलवतो. आता जोपर्यंत मला की ज्या गोष्टीमध्ये अधिकार आहे, त्या गोष्टीमध्ये मला ज्ञान आहे, त्या ठिकाणी आम्ही बोलतोच. म्हणजे it's not about collector की आता असे बसून नाही, आपण आरामशीर बसा. आणि तुम्हाला निषेध व्यक्त करायची हे तुम्हाला मूलभूत अधिकार पण आहे, हक्क आहे, तुम्ही करा. परंतु आपण व्यवस्थित, because I respect you a lot आणि तुम्ही मला आमची mutual respect आहे.
Yes sir, thank you sir, thank you sir, thank you sir, thank you.
त्यामुळे आता ज्या काही गोष्टी आपण व्यवस्थित बसून, कारण मला तुम्ही इथं बसून, आता मी पण त्याच्यासाठी उभाच आहे, मला खूप
नाही सर,
आम्ही साहेब मुद्दाम बसलो
आनंदाची गोष्टी नाही आहे.
सर तुम्हाला सांग.
आम्ही साहेब.
आणि ज्या गोष्टी चुकीच्या आहे मी त्या गोष्टीचा निषेध करतो, खंडन करतो. आणि मी पोलीस अधीक्षकांना कालच मी संध्याकाळी भेटलं, मला हरुणनी भेटून सांगितलं सर असे असे घडलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ पाठवतो.
चल बसून बोलू.
त्या व्हिडिओमध्ये मला एवढा लक्षात आलं नाही. मी आता परत पोलीस अधीक्षकांना आमच्या संध्याकाळी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये सुद्धा सूचना देतो. तुम्ही जे होमवर्कच्या बद्दल सांगितलं, हां, आम्ही ज्या वेळात कार्यक्रमामध्ये आम्ही पत्रकारांसाठी वेगळी आपण व्यवस्था केली होती, पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक असे, परंतु जात असताना प्रत्येक VIPंना पण इच्छा असते कधी कधी, मग तुम्हाला सुद्धा काही राज्यामध्ये घडत असलेल्या घटनाचा, आता आपल्याला जिल्ह्याला असे एकाच भेटायचे असेल तर पालकमंत्रींना तुम्ही कधीही भेटतात, परंतु बाहेरून आलेल्या मंत्र्यांचा पूर्ण राज्यामध्ये चालू असलेला एखादा विषय ते आपण आपल्यामार्फत बातमी द्यावा अशी आपली इच्छा असते. आणि बरेच वेळा ते VIPच्या सुद्धा इच्छा असते. आणि त्यावेळेला तुम्ही जसं सांगतायत की वेगळा असे कक्ष करावा, आम्ही त्यांना सांगू की तुम्ही बोलायची असतील पहिलेच बोलणार, नाही बोलायचे असेल पहिलेच सांगा, मग तुम्ही DIO ग्रुपमध्ये सांगतो की bite देणार नाही, don't come interfere in between, की जेणेकरून
Correct correct correct. Yes yes yes.
आणि एक रिक्वेस्ट, आणि
तुमचा पण अपमान होणार नाही.
Correct correct
की पहिलेच आम्ही त्यांना VIP ला विचारू,
एक रिक्वेस्ट
हो.
सर, आणि एक रिक्वेस्ट, कॅमेरामॅनला तर हे असतंच, म्हणजे स्टेज केलेलंच असतं, पण डाव्या किंवा उजव्या बाजूला एक माईक झोन करावं, जेणेकरून VIPला जर वाटलं तर बाईट द्यायचाच आहे
VIP ला
हा, ते म्हणले
तर एक माईक झोन ते माहिती कार्यालयानं करावं सर, बाईट झोन माईक लावण्यासाठी.
नाही, तेच मी सांगतो. बघा कधी कधी कशा असतो, मी बरेच VIP ला हँडल केलेलं आहे.
हां, म्हणजे ते माईकची गर्दी होणार नाही, वायर तुटणार नाहीत, ह्या गोष्टी होणार नाहीत.
कधी कधी काही VIPचा इच्छा,
माईक लावून टाकला ते समोर येतील असं.
कधी कधी मी तेच म्हणतो ना, कधी कधी काही VIPचा आम्ही त्यांना इन्फॉर्मली विचारतो की तुम्हाला सर एखाद्या विषयाचा बाईट द्यायची असेल की अशा पत्रकारांना, कारण असं आजकाल काय आहे, नॉर्मल पत्रकार जे रजिस्टर्ड इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा आता बरेच यूट्यूब चॅनल्स हे सर्व पण झालेले आहे.
सोशल मीडिया
आता त्यामुळे माझ्या इच्छा काय आहे, जे ज्या चॅनलमध्ये सर्व जास्त बघणार आहे की ज्या ठिकाणी त्यांना एक वेगळी व्यवस्था करावा. आणि जर VIPच्या इच्छा असेल की I would like to speak की ठीक आहे, मग एक ठिकाणी असेल. बरेच वेळा आम्ही त्यांना विचारतो प्रेस कॉन्फरन्स घेणार असेल मग त्या ठिकाणी आरामशीर बसून तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स होणार. जर तुम्हाला प्रेस कॉन्फरन्सची वेळ नाही, जात असताना गाडीत बसत असताना, जनरली तसेच मी बघतो, गाडीत बसत असताना मग त्या ठिकाणी असे वेगळं कक्ष करू, मग त्यावेळेला बरेच असे काही गडबडी असतात.
होत होत.
आम्ही त्यांना नक्कीच नेक्स्ट टाइम कुठलाही VIP आला आम्ही त्यांना विचारणार जे आम्हाला प्रोटोकॉलशी निगडीत आहे, जसं मंत्री, माजी मंत्री किंवा कुठल्या पक्षाचा अध्यक्ष की ज्याला प्रोटोकॉल असतं आम्हाला, त्या ठिकाणी आम्ही त्यांना विचारू if you want to give press conference, if you want to give speak to media, मग त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था करू. नाहीतर एका नियोजित ठिकाणी आपण जात आहे, चला रेस्ट हाऊसमध्ये आपण भेटणारच आहे 4 वाजता किंवा 5
बरोबर.
होतं, तिथे होतं
वाजता, त्या तुमचे प्रश्न सर्व व्यवस्थित तुम्ही मांडू शकता. जर नाही असे वेळ मग कार्यक्रमाच्या ठिकाणी करायचे असेल तर असे एक वेगळं माईक झोन आपण करू, जसा पार्लमेंटमध्ये नेमकी असतात असे माईक
करू का? हा, correct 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 correct.
बरोबर, तेच म्हणणं आमचं.
झोनमध्ये येतात.
ज्यांना आता विधानसभामध्ये सुद्धा एक ठिकाणी असतात, त्या ठिकाणी तुम्ही थांबा, आम्ही गेस्टला तुमच्यापर्यंत येणार, तुम्ही गेस्टपर्यंत काय प्रत्येकाची गाई गडबड असते, त्यांचं वेगळं माय वगैरे वगैरे, ते आपले अपमान सुद्धा तुमची व्हायला नाही पाहिजे, त्या मताच्या मी आहे.
करेक्ट, एक डायस असतो. करेक्ट नाही रे.
आणि पुढच्या वेळा नक्कीच तुम्ही जे सांगितलेल्या गोष्टी आम्ही त्यांना पोलीस अधीक्षकांना विशेष रूपाने, कारण प्रत्येक VIPच्या दौऱ्याच्या निमित्ताने आमच्या बैठक होत असते. आता ह्या गोष्टी मला पहिल्यांदा तुम्ही जाणीव करून दिला की सर असे असे घडायला लागला, असे होतात, मग आणि पुढच्या वेळेला VIPच्या व्हिजिटमध्ये नक्कीच ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊन त्यांना करणार.
त्याच्यामध्ये एक ॲड करा सर.